दरवर्षी शिक्षण विभागाकडून शाळांमध्ये शाळाबा मुलांचा शोध घेण्यासाठी मोहीम राबवली जाते. मात्र त्यासमोर येणारे प्रमाण हे अगदी नगण्य असते. याउलट शिक्षण विभागाच्या स्टुडंट पोर्टलवर नोंद असणारी शाळाबा मुलांची आकडेवारी लाखात असल्याचं समोर आलंय. तर ड्रॉपबॉक्समध्ये तब्बल 9,75,000 आहेत. सर्वाधिक शाळा बाह्य मुले ठाणे आणि पुण्यात आहेत. निरंतर शिक्षण पद्धतीमध्ये एका वर्गातील विद्यार्थी हे दुसऱ्या वर्गात जाताना पटसंख्या शक्यतो वाढायला हवी किंवा तीच राहायला हवी, परंतु ती कमी असल्यास बाहेर पडलेले विद्यार्थी नेमके कुठे गेले याचा शोध घेण्यासाठी शिक्षण विभागाकडून मिशन ड्रॉपबॉक्स ही मोहीम राबवली जाते. नुकत्याच शिक्षण विभागाकडून शाळा आणि मुख्याध्यापकांना ड्रॉपबॉक्स शून्यावर आणण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. मात्र ड्रॉपबॉक्स शून्यावर आणण्यात बऱ्याच अडचणी असून ते प्रत्यक्षात शक्य नसल्याचं शिक्षकांचं म्हणणं आहे आणि यासाठी शिक्षण विभागाकडून नोंदीसाठी पर्याय सुचवणं आवश्यक असल्याचं मत यातील तज्ज्ञ व्यक्त करत आहेत. दरम्यान इयत्ता पहिली ते 12वीपर्यंतच्या मागील वर्षाच्या विद्यार्थ्यांची पटसंख्या आणि उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांची संख्या व यंदा पुढील वर्गात विद्यार्थ्यांची पटसंख्या काढली जाते. मागील वर्षी जेवढे विद्यार्थी उत्तीर्ण झाले तेवढ्याच विद्यार्थ्यांची पटसंख्या पुढील वर्गात असणे आवश्यक आहे. मात्र ती मागील वर्षाच्या कमी आढळल्यास ती कोणत्या कारणाने या विद्यार्थ्यांची नोंद होऊ शकली नाही याची माहिती शिक्षण विभागाला असणे अपेक्षित आहे. विद्यार्थ्यांनी खाजगी शाळांमध्ये प्रवेश घेतला किंवा शिक्षण सोडले, दैनंदिन शाळेऐवजी इतर माध्यमातून शिक्षण घेतले किंवा त्यांचे दुसऱ्या जिल्ह्यात स्थलांतर झाले याचा शोध घेण्याच्या मोहिमेला मिशन ड्रॉपबॉक्स हे नाव देण्यात आलं आहे. ड्रॉपबॉक्स शून्यावर आणताना अडचणी येत असून त्यासाठी निश्चितच उपाययोजना आवश्यक आहेत. विद्यार्थी तर इतर शाळेत प्रवेश घेईपर्यंत तो ड्रॉपबॉक्समध्ये दाखवू नये किंवा निश्चित महिन्यांच्या कालावधीनंतर तो काढून टाकण्याची परवानगी शिक्षण विभागाने शाळांना द्यावी. यामुळे शाळांचा ड्रॉपबॉक्स शून्यावर आणता येणं शक्य होऊ शकेल असं तज्ज्ञांचं मत आहे.